यानंतर बातमी शेतकऱ्यांची दुरवस्था मांडणारी आहे, कारण शेतकऱ्यांचा शेतमाल बाजारात येऊ लागताच मूग उडदाचे भाव आकाशातून थेट जमिनीवर कोसळलेत. पंधरा हजार क्विंटलला विकला जाणारा मूग तर तूर पाच हजाराच्या आत आली आहे, तर उडदाचं तेच झालंय. सोयाबीन अडीच हजारावर येणार आहे. सरकारच्या हमी भावापेक्षा कमी दरात व्यापारी शेतमाल खरेदी करतायत. सरकारनं आयात केलेल्या डाळींमुळे जगभरात वाढलेल्या उत्पादनामुळे हे झाल्याचं उद्योजक सांगतायत. काही ठिकाणी आडत द्यावी लागू नये म्हणून व्यापाऱ्यांनीच ठरवून भाव पाडलेत. कारण काही असलं तरी अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं, कुठं निघून जावं हा प्रश्न पडलाय.
पुण्यापासून लातूरपर्यंतच्या मार्केटमध्ये तेवीस ऑगस्टला उडदाचा भाव आठ हजार पाचशे रुपये होता. चोवीस ऑगस्टला तो भाव आठ हजार दोनशे रुपये झाला. सत्तावीस ऑगस्टला सात हजार रुपये, अठ्ठावीस ऑगस्टला पाच हजार रुपये आणि एकोणतीस ऑगस्टला थेट चार हजार पाचशे रुपये. अवघ्या दोन महिन्यात उडदाचे भाव पंधरा हजारांवरून साडेचार हजारांवर आले. घाम गाळून मोती पिकवलेल्यांची पुन्हा फसवणूक झाली. पंधरा हजारानं विकली जाणारी तूर पाच हजाराच्या आत आली. जे तूर उडदाचं झालं तेच मुगाचं.
कमी ज्या वेळेला भाव होतील त्यावेळेला शासनानं खरेदी केली पाहिजे, पण ती शासनानं कुठेही काही केलेलं नाही. आणि शेतकऱ्याचं एवढं मरण व्हायला लागलं की ते आमचा दहा हजार रुपये खर्च झाला, त्याच्यात आठ हजार रुपये खर्चच गेला, तर आम्ही दोन हजारात करायचं काय, अशी शेतकऱ्याची अवस्था आहे. सरकारचं याच्याकडे मुळीच कुठलंही धोरण नाही.
कुठल्याही वस्तूचे दर किती वाढवावेत आणि किती घसरावेत याचे बाजाराचे काही ठोकताळे असतात. पण शेतमालाच्या बाबतीत दर सत्तर टक्क्यांनी घसरल्याचं दिसतंय. हमी भावापेक्षा व्यापारी कमी दरानं शेतमाल खरेदी करतात. मुगाचा हमी भाव पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असताना बाजारात चार हजार पाचशे रुपये भाव मिळतो. सूर्यफुलाचा हमी भाव तीन हजार नऊशे पन्नास रुपये असताना बाजारात फक्त तीन हजार शंभर रुपये मिळतात. करडीचा हमी भाव तीन हजार तीनशे रुपये आहे, मात्र व्यापारी फक्त दोन हजार सहाशे रुपये देतो. चार हजार तीनशे पन्नास रुपये हमीभाव असलेलं सोयाबीन थेट अडीच हजार रुपयांवर आलंय.
प्रत्येक बाजारपेठेमध्ये, बाजार समितीमध्ये खरेदी केंद्र उभा करण्यासाठीच आवश्यक वस्तूचा कायदा आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता येत नाही. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आधारभूत किमती ज्या दिल्या जातात, आधारभूत किमतीच्या खाली जर बाजार गेला तर खरेदी करण्याची यंत्रणा ही केंद्र सरकारनं उभा करायला पाहिजे, राज्य सरकारच्या मदतीने ही उभा करायला पाहिजे. हा कायदा आहे.
पण आता आम्ही त्याचे गडी झालो ना.
व्यापाऱ्याचे गडी झालो, आम्ही शेतकऱ्याचे गडीच राहिलो नाही.
त्याच्यामुळं भावही वाढत.
ब- भाव भाव वाढत नाही, घेणाऱ्याची मानसिकता कमी झाली. शेतकऱ्याकडं आडत राहणंच जरुरी आहे. शेतकऱ्याकडं जर आडत ठेवली नाही तर तुम्हाला म्हणतो शेतकऱ्याचंच नुकसान आहे.
दरवाढीमुळे आठ लाख मेट्रिक टन डाळ मोदी सरकारनं आयात केली. गेल्या वर्षी मुगाच्या भावात आणि मागणीत वाढ झाल्यानं जगभर डाळीचा पेरा वाढला. महाराष्ट्रात सलग दोन वर्ष दुष्काळ होता. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं तीस ते पस्तीस टक्के कडधान्याची लागवड जास्त झाली. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम भावावर झालाय.
की जे स्टॉक लिमिट सरकारनं लावले आहेत ते शिथिल करावे, जेणेकरून बाकी व्यापाऱ्यांनाही थोडेसे म्हणजे फ्री हँड मिळेल व्यापार करायला. जो दहशत आज बाजारात आहे ती कमी होईल आणि एक लेवल प्लेईंग प्लॅटफॉर्म भारतात होईल.
सरकारने स्टॉक लिमिट जी आहे ती काही कालावधीसाठी शिथिल कराव्या आणि डी ओ सी एक्सपोर्ट म्हणजे आपण सोयाबीन पशुखाद्य आहे त्याला एक्सपोर्ट करण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. हे जर उपाय केले तर ह्याचा समन्वय, ह्याचा फायदा ग्राहक, शेतकरी व इंडस्ट्री या तिघांनाही होईल.
पावसानं चांगली सुरुवात केल्यानंतर शेतकरीही खुश होता, पण गेला महिनाभर पाऊस पुन्हा गायब झालाय. त्यात शेतमालाचेही भाव पडल्यानं शेतकऱ्याला कुठं जावं हेच कळेनासं झालंय.
कोणत्याही सरकारची कल्याणकारी राज्य अशीच प्रतिमा व्हायला हवी. म्हणून सध्या बंद पडलेले हमीभाव खरेदी केंद्र सुरू व्हायला पाहिजेत. शेतकऱ्यांनी जर शेतमालाचा साठा करायचा ठरवला तर त्याला त्या साठ्यावरती कर्ज उपलब्ध होईल अशी व्यवस्था व्हायला हवी. भविष्यामध्ये जी डाळ आयात होणार आहे त्याच्यावरती आयात कर लावावा लागेल. किमान राज्यामध्ये तरी विशिष्ट पिकाची विशिष्ट क्लस्टर्स तयार करता येतील का त्याचा विचार व्हायला हवा. ऑनलाईन उपयोग करून फेसबुकसारख्या माध्यमाचा, व्हॉट्सअपसारख्या माध्यमाचा उपयोग करून एस एम एसद्वारे कुठल्या पिकाला कुठे भाव मिळतोय ते निश्चित शेतकऱ्यांना कळायला हवं. बाय the way, शेतकऱ्यातून मंत्री झालेले सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी दिसले तर जरा जरूर कळवा. निशांत भद्रेश्वरसह मी Rahul Kulkarni, ABP Majha, Latur.
तेव्हा त्याच्या घरात धान्य आलं तेव्हा मात्र त्याला कवडीमोल किंमत मिळते. मग शेतकरी जगणार कसा हा प्रश्न आहे.